नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali या मालिकेमध्ये आपण पाहत असतो की बाहेर जो झाला होता राडा, त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर तिलोत्तमा मॅडम खूप अशा घाईमध्ये असतात आणि टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात सगळे तिथे येतात आणि Savali बोलते, वहिनी हाक मारलेली असते अमृताला, अमृता आलेली असते तर ती घाबरलेली असते, नक्की काय झालं आहे राजकुमारला. आहो बोलते आणि ती नंतर बोलण्याचं टाळते की मला आहो नाही म्हणायचं. आणि त्यानंतर Savali बोलते, वहिनी मी तुम्हाला सगळं नंतर सांगते, आता ना आपल्याला राजकुमार सरांसाठी ना सरबत करावं लागेल. तर ती बोलते, तुमचं तुम्ही पहा, तिथून निघून जाते. तर Savali बोलते, मी आणते सरबत, असं बोलून Savali किचनमध्ये जाते. तेवढ्यातच सारंगचे बाबा येतात आणि बोलतात, तू इथे इथे का, असं बोलतात. तर तेव्हा सारंग बोलतो, बाबा तो आलेला नाही, मी त्याला घेऊन आला आहे आणि काय झालं आहे ते सगळं सारंग सांगतो. ॲक्सिडेंट झालेला, तिथे गुंड आलेले आणि राजकुमार दादाने कसे आईचे माझे प्राण वाचवले हे सगळं सारंग सांगतो. दादा होता म्हणूनच आम्ही दोघे आत्ता इथे सुखरूप आहे असं तो बाबांना सांगत असतो आणि बाबांना मात्र ते पटलेलं असतं. आणि Savali सरबत आणण्यासाठी गेली असते, पण अमृता मात्र तिथून रागाने गेलेली असते. तिला काही समजले नसतं की आता मी काय करायचं आहे. आणि राजकुमार तर नक्कीच स्तब्ध होऊन बसलेला असतो. तर बाबा बोलतात, हो असं झालं का, ठीक आहे चालेल, तू त्याला ना मलमपट्टी केली आहेस ना, आता थांब मी बघतो काय करायचं ते, असे बोललेलं असतात. जेव्हा बाबांना सांगितलं जातं की कसं त्याने येऊन आईचा आणि माझा जीव वाचवला आहे, हे ऐकल्यानंतर त्यांना मात्र आनंद झालेला असतो. आणि इकडे ऐश्वर्या मात्र हसत असते, कारण की तिला समजलेलं असतं की अरे वा, ह्याचा तर प्लॅन सक्सेसफुल झाला आणि हा घरी पण आला. आणि राजकुमार मात्र तिच्याकडे पाहत असतो, त्याला माहीत असतं की हिला काही जरी केलं तर माझ्यावरती विश्वास बसणार नाही. आणि सारंगचे बाबा बोलतात, हो आता हे काम कर तू, त्याला ना व्यवस्थित ट्रीटमेंट देऊया आपण आणि त्याची काळजी घेऊया, असं बोलत असतात सारंगचे बाबा. आणि हे बघ, तू ना काळजी करू नकोस, आपण ना व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी मी तिला तुम्हाला समजावून सांगेन, असे बोलतात. आणि इकडे सारंगचे बाबा त्यांच्या रूममध्ये येतात आणि तिलोत्तमा, काय गं काय झालं तुला, जर काय झालं असतं तर माझं काय झालं असतं, असं बोलतात. आणि बोलतात, हे बघ नियतीने काय केलं बघ, ज्या मुलाला तू नालायक बोलतेस त्याच मुलाने तुझाच प्राण वाचवले. तरी बोलते, हे बघा नियतीचा काय हा खेळ वगैरे काही नाही आहे, हा ना तुम्हाला सांगू का, हे एक अपघात झाला आहे आणि जो त्याने जाणून बुजून केला नाही, पण त्याने ज्या आधी चुका केल्या त्या सगळ्या त्याने शुद्धीमध्ये केल्या होत्या, जाणून बुजून केल्या होत्या. त्यामुळे तुम्ही फक्त ते लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवायची गरज नाही. आणि तुम्हाला सांगते, मी काही जरी केलं तर त्याला माफ करणार नाही, असे बोलते. तर सारंगचे बाबा बोलतात, ठीक आहे, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव की ह्याच्या जागी जर दुसरा कोण परका व्यक्ती असता आणि त्याने जर तुमच्या दोघांचे प्राण वाचवले असते तर मग तू काय केलं असतंस, आभार मानले असतेस का नाही? तर ती बोलते, हे बघा, त्याने आता काही जरी केलं तर त्या पहिल्या गोष्टी मी विसरणार नाही आणि त्याला कधीही माफ करणार नाही. तर सारंगचे बाबा बोलतात, ठीक आहे, हे बघ, एवढं कर फक्त तू, त्याने जे केलं त्याला फक्त तू आभार मान आणि एवढं केल्याने तू काही लहान होणार नाहीस, उलट तू मोठ्या मनाची होशील, असं तिला समजावून सांगतात. हे मात्र तिलोत्तमा मॅडमना पटलेलं असतं आणि त्यांचं म्हणणं ते ऐकून घेत असते की ती विचार करते की आभार मानणे यामध्ये काही कोणती लहान गोष्ट नाही असे बोलते. त्यानंतर इकडे Savali मात्र अमृता वहिनीकडे आलेली असते आणि अमृता वहिनी स्वतः रडत असते. तिला समजतच नसतं हे काय होऊन बसलं आहे. तर Savali तिच्यासाठी पाणी घेऊन आलेली असते आणि Savali खाली बसते आणि तिच्या हातावरती हात ठेवून बोलते, वहिनी शांत व्हा तुम्ही. तर बोलते, Savali हे बघ ना काय होऊन बसलं आहे. ज्या व्यक्तीचा वरती विश्वास ठेवून या घरामध्ये मी आले त्याने मला खूप त्रास दिला, माझा संसार सगळा उद्ध्वस्त करून लावला, पण त्याच व्यक्तीला आज या अवस्थेमध्ये पाहून मला खूप वाईट वाटलं गं आणि रागही आला. का तो व्यक्ती माझ्याशी असा वागला असेल, काय मी केलं होतं सांग बघू. तर Savali बोलते, हे बघा तुम्हाला सांगू का, मग मी खरंच मला असं वाटते की राजकुमार दादा बदलले होते आणि ते घरी येत नव्हते, सारंग सरांनीच त्यांना घरी आणलं आहे. आणि हे बघा तुम्हाला सांगू का, जसं मी त्यांना बघितलं आहे तिथं त्यांनी जी मदत केली आहे त्यानुसार तर वाटतं खरंच ते बदलले आहेत. ते सांगा, त्यांनी त्यांचा जीवाचा विचार न करता त्या दोघांना वाचवलं आहे, हे कसं शक्य असेल सांगा बघू. तर हे ऐकून अमृता म्हणत असते, हो तू म्हणते ती बरोबर आहे, म्हणूनच तर मला खरंच गोंधळ होतोय. त्या Savali बोलते, हे बघा तुम्हाला सांगू का, तुमच्या मनात त्यांच्याबद्दल काहीतरी आहे म्हणूनच तर ही तुमची तळमळ होते, नाही तर तुम्ही पटकन जर स्थळ आलं होतं त्याला होकार दिला असताना सांगा. तर अमृता बोलते, हे बघ तू म्हणतेस ती बरोबर आहे, पण मला ना त्यांना होकार देऊन राजकुमारला माफ करून मला आईंना दुखवायचं नाही. त्यांनी ना माझ्या खूप दुःखामध्ये मला सोबत दिली आहे आणि मला त्यांना स्वीकारून आईला दुखवायचं नाही असं सांगत असते. मात्र Savali तिला समजावून सांगत असते, वहिनी तुम्ही काळजी करू नका, यामध्ये नक्कीच मार्ग निघेल आणि मला तर असं वाटतं खरंच राजकुमार दादा बदलले आहेत आणि ना त्यांना दुसरा चान्स द्यायला हवा आहे. ते त्यांना बदललेलं मी पाहिलं आहे, त्यांचं रूप हे दुसरं मी पाहिलेलं आहे, ते जे बदलतात ते खरंच कोणाच्या लक्षात येत नाही, पण मला असं वाटतं तुम्ही ना विचार करावा त्या बाबतीत, असं ना Savali समजावून सांगत असते. आणि अमृताला मात्र हे सावलीचं पटलेलं असतं, पण ती बोलते आज पण त्यांनी जे केलं त्यावरून मला ना त्यांच्यावरती विश्वास ठेवण्यासाठी जागाच नाही आहे. तर Savali बोलत असते, हे बघा तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण तुमची खरंच त्यांच्यावरती प्रेम आहे, तळमळ आहे, म्हणूनच ना तुमची ही तडफड होत आहे आणि तुम्ही त्या स्थळासाठी होकारही दिलेला नाही, एवढी तुम्ही काळजी घ्या अशी बोलत असते. आणि अमृता वहिनीला सांभाळून सांगत असते, समजावून बोलत असते. आणि त्यानंतर ती बोलते, हे बघा तुम्ही काळजी करू नका, विठुराया यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत करेल आणि तुम्हाला निर्णय घेण्याची क्षमता देईल. अमृता मात्र तिच्याकडे पाहत असते आणि विचार करते, खरंच मला कोणताही निर्णय घेण्यासाठी बळ द्यावं देवानं अशी बोलत असते.
तर Savali बोलते, हे बघा वहिनी, तुम्हाला सांगते मी, तुम्ही म्हणताय ना जसं तिलोत्तमा मॅडमना वाईट वाटेल, पण तसं काही होणार नाही. तुम्हाला सांगते मी, तुम्ही फक्त तुमच्या मतावरती ठाम राहा आणि आईंना बोला, तुमच्या मनात जे काय आहे ते तुम्ही त्यांना सांगा, असं बोलत असते. अमृता बोलत असते, तू म्हणतेस ते सगळं बरोबर आहे, पण आजची जी परिस्थिती आहे त्यानुसार मला त्यांचा रागही येतो आणि दयाही वाटते. त्यांनी मला जे धोके दिले ते आठवलं की मला त्यांच्यावरती विश्वास ठेवूही वाटत नाही. तर Savali बोलते, हो तुम्ही म्हणताय ते सगळं बरोबर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जसे सारंग सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी जिथे स्वतःच्या जीवाचा विचार न करता त्या दोघांचा जीव वाचवला, ते राजकुमार सर करू शकतात का सांगा? आणि तुम्हाला माहिती आहे का हे एवढे बदललेत का माहिती आहे का? कारण की त्यांना एक गुरु भेटला होता आणि तो गुरु कसा भेटला, इथून गेल्यानंतर ते ना खूप जास्त वाया गेले होते, जुगार खेळायला लागले होते. त्यानंतर जुगारमध्ये सगळे पैसे हरल्यानंतर त्यांना ना जीव द्यावा वाटत होता, ते आत्महत्या करायला गेले होते. पण तिथे एका व्यक्तीने त्यांना त्या गुरुकडे नेले आणि ते गुरुने ज्याप्रमाणे त्यांचे मार्गदर्शन केले तसं त्यांचं आयुष्यच बदलून गेलं आहे आणि ते पूर्णपणे बदलले आहेत, असे ती समजावून सांगते. इकडे संध्याकाळी राजकुमार रूममध्ये झोपलेला असतो, पण प्रेक्षक हो तो बेडवर न झोपता खाली झोपलेला असतो आणि ऐश्वर्या येते आणि लाईट ऑन करते आणि अरे वा, काय मस्त ॲक्टिंग करतोस रे तू, म्हणजे जवळ कोणी नसताना सुद्धा तू कॅरेक्टरमध्ये आहेस, वा वा वा, मानलं बरं का तुला. म्हणजे तू सांगितल्याप्रमाणे तू घरी पण आलास, घरातल्यांना समजलं पण आहे, किती रुपये दिले होतेस रे तू त्या गुंडांना, अशी बोलत असते. आणि काय मस्त ॲक्टिंग वगैरे केलीस ना तू, भारीच, मला खूप आवडलं. तर इकडे तो बोलत असतो, मी काही ॲक्टिंग केलेली नाही, तुम्ही मॅडम माझ्यावरती विश्वास ठेवा. तर बोलते, नाही मला नाही तुझ्यावरती विश्वास, मी तुझ्यावरती विश्वास ठेवू शकत नाही. तर तो बोलतो, हे बघा कसं झालं माहिती आहे का, माझ्या बाबतीत अशा विश्वसनीय गोष्टी झाल्या त्यामुळे मी विश्वास ठेवू लागलो. मला जो गुरु भेटला ना त्याने मला छान मार्गदर्शन केले आणि त्यामुळे ना माझं आयुष्यच बदलून गेलं आहे. तर ऐश्वर्या बोलते, ही तुझी नाटकं आहे ना, तू तुझ्यापाशी ठेव. मला एक कळत नाही आहे की तू घरातल्यांच्या पुढे नाटकं करतोस ते ठीक आहे, पण माझ्या पुढं का तू नाटकं करतोयस हे मला कळत नाही. तर राजकुमार बोलत असतो, तसं काही नाही आहे, तुम्ही जाऊन झोपा, मलाही झोपवून देते. ती बोलते, हे बघा तू लक्षात ठेव, माझ्या प्रश्नांची जोपर्यंत उत्तर देत नाहीस तोपर्यंत मला काही शांतपणे झोप लागणार नाही आणि मी काय तुला झोपून देणार नाही. तर तो बोलतो, तुम्हाला खरंच माझ्यावरती विश्वास नाही? तर ती बोलते, हो कसा असेल विश्वास, तू सांग मला. तू जी ही नाटकं केलीस ती माझ्यासमोर करतोयसच तू, हां मग तू जर असा घरामध्ये परत आला आहेस त्यामुळे मला डबल प्रश्न पडणारच ना, म्हणून तर तुम्ही तुला विचारते तू असं का करतोयस म्हणून. तर तो बोलतो, हे बघा मग घरातली झोपली आहे, जरा शांत बोला, हळू आवाजामध्ये बोला मॅडम. आणि हे बघा विश्वास ठेवायला शिका तुम्ही, खरंच माझ्या गुरूंना भेटा तुम्ही, खरंच आयुष्य बदलून जाते, मी बदललेलं आहे. तर ती बोलते, माझ्याकडे ना सारंगचं एक ब्लँक चेकबुक आहे, देऊ का तुला, पैसे हवेत का तुला? तर तो बोलतो, सारंगचं चेकबुक तुम्ही त्याचं त्याला पाठीमाग द्या, मला ना असा चेकबुक नाही, मला ना माणसं घरातली हवेत आणि हीच खरी मोठी श्रीमंती आहे. आपली जवळची माणसं हीच आपली संपत्ती आणि श्रीमंती आहे. हे बोलल्यानंतर मात्र ऐश्वर्याला राग आलेला असतो. ती बोलत असते, तू जर खरंच बदलला असशील ना तर माझ्या काही उपयोगाचा नाही आणि जी व्यक्ती माझ्या उपयोगाची नाही त्या व्यक्तीला मी घरामध्ये राहून देत नाही, असं ती बोलते. आणि त्याला ओरडून सांगते की मी तुला घरामध्ये राहून देणार नाही, कारण की तू माझ्या काहीच उपयोगाचा नाहीस, त्यामुळे मी तुला घरामध्ये ठेवणार नाही. तर तो बोलतो, जाताना लाईट ऑफ करा, पण ते ऐकून न घेता तिथून जाते. तो बोलतो, राग रागावरती नियंत्रण नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अमृता देवाजवळ बसलेली असते, बोलते, हे देवा, मला कुठल्या तू धर्मसंकटामध्ये टाकलं आहेस, मला तू माझा संसार, माझं सौभाग्य मला देण्याचा प्रयत्न करतोयस, पण ते मला घेताच येत नाही आहे, मी काय करायला हवं आहे हे. तर ती बोलते, जेव्हा राजकुमार ऐश्वर्याला बोलला असतो की ऐश्वर्या मॅडम जाताना लाईट बंद करा, आणि ती न करता जाते, तेव्हा तसं तो डायलॉग असतो तो खूप छान आहे. राग रागावर नियंत्रण नाही. आणि जेव्हा अमृता देवापाशी बोलत असते की मला तू काहीतरी मार्ग दाखव, मला या धर्मसंकटातून बाहेर टाक, मी काय करावं ह्याचं मला मार्गदर्शन कर, तू मला सौभाग्य देण्याचा प्रयत्न करतोयस पण मी ते स्वीकारू शकत नाही, खरंच हे बदललेत का, मी कोणता निर्णय घ्यावा, मी आईना कसं सांगू, हे तू मला सांग, असं ती देवाला बोलत असते. आणि ती देवघरातून बाहेर येते. देवघरातून ती बाहेर आल्या आल्या राजकुमार जिन्यावरून खाली उतरत असतो आणि तो तिच्यासमोर येतो आणि ती त्याला पाहते, पाहून न बघल्यासारखी करते आणि पुढे निघून जाण्याचा प्रयत्न करते. तर राजकुमार तिला थांबवतो, बोलतो, अमृता मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडं. तर ती काहीच बोलत नाही. तर तो बोलतो, मला तुझी माफी मागायची आहे, हे बघ परत मला ही संधी मिळेल का नाही माहीत नाही, म्हणूनच मी आता माफी मागून घेतोय तुझी, मला खरंच तू माफ कर, मी तुझ्याशी जी वागलो आहे त्या चुकीला माफी नाही आहे, पण मला एकदा तुझी माफी मागायची आहे, असं बोलतो. तो परत बोलतो, मी असं बऱ्याच वेळा हे केलेलं आहे, माफी मागण्याचं नाटक केलं आहे, पण यावेळी मी खरंच नाटक करत नाही, मी मनापासून तुझी माफी मागत आहे. जो त्रास मी तुला दिला, जी मी तुझी हालत केली त्याबद्दल खरंच तू मला माफ कर, असं तो बोलत असतो. पण ती ही शब्द त्याच्याशी काहीच बोलत नसते, तिला फक्त राग असतो आणि ती रागामध्ये असते. तर तो बोलत असतो, आतापर्यंतची केलेली ही सगळी नाटकं ही खरी होती, पण आज जी मी करतोय ते मनापासून करतोय, मला तुझी माफी हवी आहे, असा बोलत असतो. आणि तो अक्षरशः खाली गुडघ्यावरती टेकून तिला नमस्कार करून माफी मागत असतो, अमृता मला खरंच माफ कर, माझी चुकी झाली आहे, असं बोलत असतो. पण अमृता ही एकही शब्द अजूनपर्यंत बोलली नसते. पर तो बोलतो, खरंच अमृता तुला माफ करू शकतेस का? तेव्हा अमृता बोलते, मी कधीच माफ करू शकणार नाही, असं बोलल्यानंतर त्याला मात्र वाईट वाटलेलं असतं आणि तो रडत असतो. ती बोलते, ह्या गोष्टीसाठी खूप उशीर झाला आहे. त्यानंतर डोळे बंद करून म्हणतो, हो खरंच खूप उशीर झाला आहे. आणि अमृता तिथून निघून गेलेली असते आणि तो रडत असतो आणि बोलत असतो, हो अमृता तू बोलते तेच बरोबर आहे, मी खूप उशीर केला आहे आणि मला आता तुझी माफी मिळणार नाही हे मला समजलं आहे. अमृता मात्र रागाने तिथून निघून गेलेली असते. आणि हे सगळं ना Savali वरून बघत असते. तिला दिसत असतं की कसं राजकुमार सर तिची पायावरती बसून माफी मागत आहेत, पण अमृता वहिनी काही न बोलता तिथून निघून गेलेले असतात. आणि प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं, खरंच राजकुमार बदलला आहे का? का तो हे नाटक करत आहे का? त्याचा कमबॅक कोणता प्लॅन आहे हे अजून तरी आपल्यालाही समजलेलं नाही. राजकुमारच्या डोळ्यातून, त्याच्या हावभावातून तर नक्कीच वाटते की त्याला खरंच त्याच्या चुकींची शिक्षा मिळाली आहे आणि आता तो माफी मागण्याचा प्रयत्न करत असूनही त्याला कोण माफी करत नाही. निदान अमृताने तर त्याला माफ करावं असं त्याला नक्कीच वाटत आहे, कारण की सगळ्यात मोठा तिचाच गुन्हा त्याने केलेला आहे आणि त्याची शिक्षा त्याला मिळत आहे. तो पाया पडत असतो तरीही ती त्याला लक्ष देत नाही आणि तिथून निघून गेलेली असते. आणि हीच तर खरी मोठी शिक्षा असेल ना, असं वाटतंय. असं तुम्हाला काय वाटत आहे? त्यानंतर Savali जेव्हा त्याच्याकडे पाहत असते तिला मात्र खूप वाईट वाटलेलं असतं की खरंच किती राजकुमार सर बदललेत, मला तर असं वाटतं ते बदलले आहेत असं ती मनामध्ये विचार करत असते. इकडं रूममध्ये ऐश्वर्या नीलला बोलत असते, नील तुला काय वाटतंय, खरंच राजकुमार बदललाय? आणि राजकुमार दादाने जे हे केलं स्वतःच्या जीवावरती येऊन ते खरं असेल? तर नील बोलतो, हे बघ, असं स्वतःचा जीव धोक्यात घालून दुसऱ्याचा जीव वाचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर ऐश्वर्या बोलते, हा म्हणून तर मला असं वाटते, म्हणजे त्याचा जी स्वभाव आहे त्याच्या पूर्ण अपोजिट तो वागतोय. तर तो बोलतो, मला तर असं वाटतंय की त्याला पाठीमागे घरात येण्याची संधी मिळाली पाहिजे, तुला काय वाटतंय? तर ती बोलते, मला तर नाही वाटत नाही की तो बदल आहे. तर नील बोलतो, असं काही नाही ना, आत्तापर्यंत त्यानं केलं नाही म्हणजे आता तो बदलणार नाही, आता चांगल्या गोष्टी करणार नाही, असं काही नाही. आणि तू असे का बोलतेस त्याने घरात येऊ नये? तर ते बोलते, हे बघ, मला तर असं वाटतो तो ना घरात येण्यासाठी हे सगळं करतोय आणि आता तो घरामध्ये आला तर तो खूप मोठा स्कॅम करणार आणि आत्ताच मला दिसते ना तुम्ही सगळे कसे त्याच्याकडे वाहत चाललाय ते. तर नील बोलतो, मला एक समजत नाही आहे, तुला का नको आहे तो घरी येण्याला, कारण की तो तो तुझा पार्टनर आहे ना. तर ते बोलते, हे बघ, मला असलं बोलायचं नाही, तो काय माझा पार्टनर वगैरे नाही. तर नील बोलतो, हा तू जे गडबड घोटाळे करतेस ना त्याच्यासाठी तर तुझी सोबत होतीस ना त्याला. आणि मला काय वाटते माहिती आहे का, आता राजकुमार बदलला आहे आणि तो आता तुझे सगळे जे प्लॅन्स, गडबड घोटाळे सगळ्यांसमोर आले, हे जी तुला भीती वाटत असेल म्हणून तू नको म्हणतेस का त्याला घरात येण्यासाठी? तर ऐश्वर्या बोलते, कोणता असा घोटाळा केला आहे जो सगळ्यांच्या समोर येईल? तू काही तुला मनातील ते बोल नकोस, खरंच तू खूप म्हणजे खूप चाइल्डिश आहेस, असं ते रागाने बोलते आणि तिथून निघून जाते. तेव्हा नील बोलत असतो, हे बघ, मला सगळं माहिती आहे, तू ना मला सांगू नकोस की हे काय करत आहे ते. तर ऐश्वर्याला मात्र खूप नीलचा राग आलेला असतो आणि त्यानंतर ती त्याला बोललेली असते की असं मी काही केलेलं नाही की सगळ्यांसमोर येईल माझं, आणि मी असे कुठलेही घोटाळे केले नाहीत, त्यामुळे तू मला असं काही सांगायचं नाहीस, असं बोलत असते. आणि तुम्ही सगळी चुकी करताय राजकुमारवरती विश्वास ठेवून, असं त्याला नीलला बोललेलं असते. त्यानंतर इकडे रूममध्ये Savali सारंगला बोलत असते, सारंग सर किती छान वाटते ना, राजकुमार सर घरी आलेत, सगळे आपण एकत्र आहोत, खूप छान वाटत आहे. तर सारंग बोलतो, हे बघ, आईने त्याला फक्त एकच दिवस राहण्याची मुदत दिली होती आणि आता तो चालला आहे. तर ती शांत होते. त्यानंतर सारंग बोलतो, Savali तुझ्या मनामध्ये काय आहे ते तू बोलून टाक. तर Savali बोलते, मला काय वाटतं ना, खरंच खरंच राजकुमार दादा बदललेत आणि आपण ना त्यांना दुसरा चान्स द्यायला हवा आहे. तर त्यांनी बघा ना स्वतःच्या जीवाचा न विचार करता ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहे. तर सारंग बोलतो, हो तू म्हणतेस ती बरोबर आहे. तर ते बोलतो, तुला असं का वाटत आहे, तुला असं का करायचं आहे? ते बोलते, हे बघा मला ना हे सगळं अमृता वहिनीसाठी करायचं आहे, कारण की त्या खरंच खूप त्यांच्यावरती प्रेम करतात आणि त्यांना ना खरंच आईना असं वाटतं त्यांचं दुसरं लग्न व्हावं, पण जर पहिलं लग्न टिकत असेल तर कशाला ना दुसरं लग्न करायचं, असं ती सारंगला बोलत असते. आणि सारंगला मात्र ह्या गोष्टी पटत असतात. तरी तो बोलतो, तुला सारंग सर तुम्हाला जर असं वाटत असेल ना की ते काहीतरी गडबड करतील, मग आपण असं करू ना, त्यांना कंपनीचे काहीच कारभार हातामध्ये द्यायचा नाही, हे करूनच त्यांना प्रॉमिस करून आपण घरामध्ये ठेवून घेऊ. सारंग बोलत असतो, तू म्हणतेस ती बरोबर आहे. Savali बोलते, तुम्हाला काय वाटतं? तर सारंग बोलतो, हे बघ मला तर असं वाटतं आपण ना लगेच कुठल्याही निर्णयावरती जायला नको. तर Savali बोलते, हो बरोबर आहे, तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे, पण विठुरायाने असं करावं की सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या आणि यातून काही तर चांगला मार्ग निघावा, असे बोलत असते Savali. सारंगला ती पटलेलं असतं. सारंग बोलतो, चालेल मी बोलून बघतो सगळ्यांशी, असं बोलत असतो. आणि सावलीला मात्र पूर्णपणे खात्री असते की राजकुमार सर बदललेत आणि ना त्यांनी घरामध्ये राहायचा त्यांना चान्स भेटावा, असं सावलीला मात्र वाटत असतं. आणि ती सारंगला बोललेली असते की तुम्हाला जर भीती वाटत असेल तर आपण त्यांना कारभार कोणतेच द्यायचे नाहीत, या या अटीवरतीच आपण त्यांना घरामध्ये ठेवून घ्यायचं, असे बोललेले असते. आणि राजकुमार त्या गोष्टीला तयार झालेला असतो का हे आपल्याला नक्कीच पाहायचं आहे. आणि सारंग बोलतो, ठीक आहे आपण पाहू आता. त्यानंतर सारंग राजकुमारच्या रूममध्ये जातो. राजकुमार सगळे आवरून बॅग भरून चाललेला असतो. तर सारंग बोलतो, कुठे चाललायस तू? तर राजकुमार बोलतो, जातो ना आता माझ्या मी घरी जातो. तर सारंग बोलतो, दादा हे जे तू काल सगळं केलंस ना त्यानंतर ना ह्या सगळ्या पहिल्या गोष्टी विसरून जायला मी तयार आहे. तर राजकुमार बोलतो, खरंच खूप मोठ्या मनाचा आहेस तू, म्हणजे मी जे तुझ्या खोट्या सह्या करून पैसे लंपास केले, तुझ्या बायकोला त्रास दिला, तारावरती धावून गेलो, एवढं सगळे मी फ्रॉड केले, तुला अपमानास्पद सगळ्या गोष्टी केल्या, तरी तू मला माफ करतोयस आणि मी घरचा मोठा मुलगा असून ह्या सगळ्या चुकी केल्या, खरंच खूप मोठ्या मनाचा आहेस तू, असं बोलत असतो. तर सारंग बोलतो, दादा असं बोलू नकोस ना तू, खरंच तू या घरामध्ये राहा, इथून कुठेही जाऊ नको. तर राजकुमार बोलतो, हे बघ मला ना असं अपमानास्पद राहायला नाही आवडत आहे आणि मला राहायचं नाही आहे, मी पाहुणा आहे. आणि कसं आहे तुला सांगा, पाहुणा आहे ना तो एका दिवसासाठीच पाहुणा असतो, परत नसतो.
तर सारंग बोलतो, कोण पाहुणा, कुठला पाहुणा, असं बोलू नकोस तू, चल मी तुला असं सांगतो. असं बोलून ना राजकुमार तो खाली हॉलमध्ये घेऊन गेलेला असतो आणि हॉलमध्ये सगळी त्यांची वाट पाहत असतात की आता काय होणार आहे, खरंच राजकुमारला कोण माफ करेल का, असं ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये चाललं असतं. बाबा, तिलोत्तमा मॅडम हे सगळे खाली वाट पाहत राहिलेले असतात. सारंग मात्र इथे राजकुमारला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तू पाहुणा नाही आहेस, तू ह्या घरचा आहेस, हे तुझं घर आहे, तू घरी थांब असं सांगत असतो. तेव्हा तो खाली घेऊन येतो. तेव्हा सारंगचे बाबा बोलतात, हे बघ जे तू केलं आहेस ते खूप मोठं केलं, खूप मोठी गोष्ट आहे, त्यासाठी thank you असं बोलतात. तर तो बोलतो, thank you काय बोलण्यासारखे एवढं मोठं काहीच केले नाही मी, आणि मोठा मुलगा म्हणून तुमचा मी काही गोष्टी कधीच करू शकलो नाहीत, पण आता काही तर करण्याची संधी मिळत आहे ते मी करत आहे, असा तो बाबांना बोललेला असतो आणि त्यांना पाया पडून नमस्कार करतो आणि बाबा त्याला यशस्वी भव असा आशीर्वाद देतात. त्यानंतर तो पुढे जातो आणि पुढे गेल्यानंतर आईकडे जातो. तर आईजवळ गेल्यानंतर ती अशी मोठ्याने ओरडणार, तेवढ्यातच सारंगचे बाबा म्हणतात, तिलोत्तमा. तर ती बोलते, हे बा, हा जो परका माणूस आहे त्या माणसाचा आपल्या घराशी काहीही कसलाही संबंध नाही, असा कोणताही संबंध नसताना त्या व्यक्तीने आपल्याला जी मदत केली त्याबद्दल मी आभारी आहे, अशा आवाजात अशा टोनमध्ये त्यांना बोललेले असते आणि त्याला जागा दाखवून दिलेली असते की तो परका आहे आमच्यासाठी आणि त्या परक्या व्यक्तीने आमच्यासाठी एवढं मोठं जे केलं त्यासाठी मी आभारी आहे असे बोललेले असते. आणि तो बोलतो, ठीक आहे, thank you madam असं बोलून तो घरातून जात असताना तिकडूनच थांबा असा आवाज येतो आणि Savali अमृता वहिनीला हाताला धरून घेऊन आलेले असते. हे बघून मात्र तिलोत्तमा शॉक झालेले असते. आता पुढच्या एपिसोडमध्ये पाहू की राजकुमार खरीच घरी राहील का.